नमस्कार मित्रांनो, आज आपण चौपट फुलणारे तांदळाचे पापड करतोय. तर आधी तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये पापडखार, मीठ, जिरे हे सर्व टाकून एकत्र करायचं. पापड प्रीमिक्स रेडी झालेला आहे. कढईमध्ये पाणी टाकून पाणी उकळून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी काढायचं आहे. लागलं तर आपण नंतर टाकूच. तयार केलेलं पीठ थोडं थोडं टाकत बेलण्याने एकत्र करायचं आहे. थोडं पाणी कमी वाटत आहे, दोन तीन चमच पाणी टाकून घेऊया. अर्धा तास असंच प्लेट झाकून कमी गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. नंतर ओल्या कापडावरती काढून मळायचं आहे. छोटे छोटे गोळे करून एका डब्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे ते गरम राहणार. दोन पॉलिथिन घेऊन त्यावरती तेल लावून घ्यायचं आहे थोडं थोडं. त्यावरती केलेला गोळा ठेवायचा आहे आणि दुसरी पॉलिथिन ठेवून त्यावरती प्लेट ठेवून प्लेटने पापड तयार करायचे आहे आणि वाळवायचे आहे. तर दोन दिवस हे खणखणीत उन्हामध्ये पापड वाळून घ्यायचे आहे. नंतर तळून बघायचे आहे, चौपट फुलल्या जाते. तर हे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला आहे, नक्की जाऊन पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा. Thank you.